सर्वांना जय शिवराय आणि सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ, कारण की आपली सकाळ झालेली आहे आणि आपलं बऱ्यापैकी सगळं आवरलेलं तुम्हाला माहिती आहे. घर आवरल्याशिवाय तर मी दुसरं काहीच करत नाही आणि घर आवरल्यावर मी व्हिडिओ बनवत असते, कारण की मला पहिल्यांदा स्वच्छता, देवपूजा वगैरे सगळी लागते आणि मग नंतर मग मी व्हिडिओ बनवायला सुरुवात करते. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण तुम्हाला सांगते. तर असं झालेलं आहे ना, मी जसं या घरात राहायला आले तेव्हापासून दर म्हणजे दर महिन्याला मी म्हणजे अमावस्या असली की आपलं आता समजा अमावस्या आली की आपण काय करतो, कळस मांडत असतो. तर तुम्हाला सांगते, मी इथे आल्यापासून आहे ना, जवळजवळ मी ज्या पण कळसाला नारळ लावते ना, तो नारळ नेहमी उगवत असतो. उगवतो म्हणजे ते वाढतं, नारळ वाढतं. तर मग ते ॲक्च्युली असं झालं ना, मी बऱ्याच जणांना नारळ म्हणजे नाही का दिलेले आहेत. जसं आमच्या शेजारी झाले त्यांच्या गावाला बरेच नारळ पाठवले, आमच्या स्वतःच्या गावाला बरेच नारळ पाठवलेले आहेत, तसंच माझ्या बहिणीच्या गावाला नारळ पाठवलेले आहेत, माझ्या मैत्रिणींच्या गा ना गावाला नारळ पाठवलेले आहेत. आणि आता तुम्हाला दाखवते जस्ट म्हणजे ऑलमोस्ट आत्ता जर तुम्ही या मोमेंटला बघितलं तर माझ्या घरात तुम्हाला आता दाखवते नारळ किती आहेत. चला बघू. हा तर मी आत्ता मागच्या अमावस्येला लावलेला नारळ आहे, जो की लगेच उगवलेला आहे आणि किती मोठा झाला आहे बघा. देवपूजा बघा माझी. तर हा आत्ता उगवलेला या म्हणजे अमावस्येला लावला होता मी मध्ये, तो नारळ आहे. एक अम एखादी अमावस्या गेली की नारळ येत असतो. आता चला अजून दाखवते तुम्हाला नारळ. माझ्याकडे भरपूर म्हणजे मी बऱ्याच जणांना नारळ दिलेले आहेत. हे बघा, हा एक वेगळा नारळ आहे, म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल तर दाखवते तुम्हाला. हे बघा, हा नारळ वेगळा आहे. हा किती मोठा आलेला आहे बघा, तो बसत पण नाही आहे कॅमेरामध्ये. आणि दुसरा नारळ आहे बघा इथून, म्हणजे आता ह्याचं तर मला वाटतं घरातच झाड येतं की काय असं झालेलं आहे. किती मोठा आहे बघा हा नारळ. म्हणजे आता ह्याला दाखवू तरी तुम्हाला कसं, मी दाखवू पण शकत नाही, असा इतका मोठा झालेला आहे तो नारळ. तरी दाखवते मी तुम्हाला, थांबा. हे बघा, इतका मोठा हा नारळ वाढलेला आहे, हा नारळ आलेला आहे. आता मला हा प्रश्न पडलेला आहे ना की आता या नारळांचं करू काय. तसं बघितलं की माझ्या घरी इतके नारळ आलेले, <laughs> नारळांचे झाड उगवलेत. आणि आता ना अक्षरशः मी तुम्हाला सांगू का, मी ते प्लांटवाले असतात ना त्यांच्याकडे पण जाऊन ते नारळाचे झाड दिलेले आहेत आणि बरेच जणांना दिलेले आहेत. आणि आता मला प्रश्न पडला की या नारळांचं करू काय. जर खरंच कोणाला नाही का असं दारापुढे वगैरे नारळ लावायचा असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की नारळ हवा आहे ताई आम्हाला. मी पुण्यात राहते, पुण्यात कुठेही मी नारळ देऊ शकते तुम्हाला, काही विषय नाही आहे. त्यामुळे कारण की आता मला प्रश्न पडला आहे की हे करू काय. आता गावाला पण भरपूर नारळ पाठवलेत आमच्या, आणि दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की शेजाऱ्यांना पण भरपूर नारळ दिलेले आहेत आणि आमच्या नातेवाईकांना पण दिलेले आहेत, आणि आता कुणीही राहिलेलं नाही आहे की ज्यांच्या ज्यांना मी देऊ शकते असं. तर बघा, जर कोणाला आवड असेल, कोणाच्या दारापुढे भरपूर जागा असेल अंगणात वगैरे, किंवा मग माझं आत्ता असं मत चाललं आहे की एखाद्या मंदिराकडे जाऊन ते वृक्षारोपण करून टाकावं, नारळाचं झाड लावून टाकावं. पण मला आधी त्या ट्रस्टची पण परमिशन घ्यावी लागेल, किंवा मग आता पुण्यात म्हटलं तर असं मोकळं मंदिर कुठे सापडत नाही आहे मला. तरी पण जर कोणाच्या नजरेत असेल तर प्लीज कमेंट करून सांगा, आपण ते नारळ देऊन टाकू. ओके, तर आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. व्लॉग बघायला विसरू नका. आणि रोजच्या रोज आता तर गणपतीचं डेकोरेशन आपलं चालू होणार आहे, त्यामुळे तोही व्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.